आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील काकडवाडीमध्ये संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत केलं गेलंय. 40,000हून अधिक भाविकांचा या पालखी सोहळ्यात सहभाग आहे. तर यंदा वारकऱ्यांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळते. या पालखीला 185 वर्षांची परंपरा आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरपासून श्री क्षेत्र पंढरपूरकडे हरिनामाचा जयघोष करत ही पालखी मार्गस्थ होतीये. हा पालखी सोहळा सोमवारी दुपारी 4:30 वाजता अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्याच्या पारेगाव बुद्रुक येथील अश्विनाथगड डोंगर परिसरामध्ये दाखल झाला. लेझिम पथक, फटाक्यांची आतिषबाजी आणि जेसीबीतून फुलांच्या वर्षावात अधिकारी, पदाधिकारी, ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी यांनी या पालखीचं स्वागत केलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज दिंडी आणि पालखी सोहळ्यात हजारोंच्या संख्येनं भाविक वारकरी सहभागी झालेत. या निमित्तानं हजारो वारकरी खांद्यावर भगव्या पताका घेत हरिनामाचा गजर करत टाळमृदुंगाच्या तालावर विविध अभंग गात दिंडीत तल्लीन झाले. निवृत्तीनाथ महाराज पालखी मार्गास राज्य दर्जा मिळून रस्ता दर्जेदार व्हावा असं दिंडी चालक मोहन महाराज बेलापूरकर यांच्यासह काकडवाडी ग्रामस्थांनी म्हटलंय.
विश्वाचे तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू निवृत्तीनाथ महाराजांचा हा पायी पालखी सोहळा, या सोहळ्याची परंपरा 185 वर्षाची आहे आणि हा सोहळा परंपरेचा आहे. मी प्रमुख बेलापूरकर महाराज, टावरे महाराज, जैन महाराज गोसावी पूजाधिकारी असे आम्ही 3 जण मानकरी या ठिकाणी परंपरेने सेवा करतोय. त्याचबरोबर संस्थान अध्यक्ष, विश्वस्त मंडळ, त्याचबरोबर सुविधा शासनाच्या आरोग्य विभागाच्या, पाणी पुरवठ्याच्या या ठिकाणी भरपूर सोहळ्यामध्ये आहेत. यावर्षी अनंत अशा प्रकारचं पब्लिक वाढलेलं आहे, दुप्पट तिप्पट पब्लिक झालेलं आहे. आता नगरपासून आणखीन तिप्पट पब्लिक होईल.
किती आता किती वारकरी असतील आपल्या पायी?
आता जवळ 40-1 हजार लोक आणि पुढे अजून वाढतील.
40,000.
तर असा हा समाज वाढत वाढत एकूण 52 दिंड्या झाल्या, 52-55 दिंड्या आहेत. आणि हा सोहळा आता पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. नाशिकवरून निघून हा काल रात्री पारेगाव नगर जिल्ह्यात आम्ही आलो. त्याचबरोबर राजुरी, बेलापूर, नगरला 2 दिवस नगरला समाधी सोहळा होतोय निवृत्तीनाथ महाराजांचा, परंपरेने तिथंच होतो. नंतर कर्जत, मिरजगाव आणि या मार्गे मिरजगाव कर्जत मार्गे करमाळा मार्गे पंढरपूरला पालखी आषाढ शुद्ध दशमीला पंढरपुरात पोहोचेल. फक्त शासनाला एकच विनंती आहे की जसे माऊलीच्या तुकोबारायांच्या सोहळ्याला राजमार्ग झाले, तसा निवृत्तीनाथ महाराज ज्या रस्त्याने जातात तो राजमार्ग व्हावा ही माझी शासनाकडे विनंती आहे. आणि परतीच्याही प्रवासामध्ये काही ठिकाणी आम्हाला रस्ता खराब आहे, तोही शासनाने त्या ठिकाणी जेऊरपर्यंत रोडला लागेपर्यंत आम्हाला तेही रस्ते तर करून द्यावे ही शासनाकडे आम्ही मागणी करतो.
आज आमच्या काकडवाडी गावामध्ये विश्वाचा गुरु स्वामी निवृत्ती दातारू निवृत्तीनाथ दादांची पालखीचं आगमन झालेलं आहे. पालखीचं चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. आमच्या या काकडवाडी गावची परंपरा 185 वर्षापासून आज या आमच्या काकडवाडीतून या दिंडीसाठी भोजनाची व्यवस्था केली जाते. भाकरी आमटीचा सुंदर असा प्रसाद या ठिकाणी वारकऱ्यांना दिला जातो आणि आमची ही परंपरा 185 वर्षापूर्वीची परंपरा मागील आमच्या ग्रामस्थांनी आतापर्यंत टिकून ठेवली. आताही आमच्या गावचे सर्व सरपंच असतील, सदस्य असतील, सर्व वारकरी असतील, भजनी मंडळ असतील, या ठिकाणी या पालखीचं स्वागतासाठी भजनी मंडळ सामोरे जाते आणि या ठिकाणी भोजनाची सुंदर अशी व्यवस्था केली जाते. आणि हीच परंपरा अशीच सद्गुरू निवृत्तीनाथ दादांची पालखी आमच्या गावात परंपरेनं कायमस्वरूपी येत राहावी यासाठी लागणाऱ्या सुविधा असतील, आरोग्य सेवा असेल, पाण्याची सेवा असेल, मंडपाची सेवा असेल, सर्व आमचे ग्रामस्थ यासाठी करण्यासाठी तयार आहेत आणि ही सेवा आम्ही जरूर इथून पुढे ही अशी चालू ठेवू.
सकाळच्या न्याहारीसाठी आज काकडवाडी या ठिकाणी दिंडी पोहोचलेली आहे आणि सर्व भाविकांची व्यवस्थितपणे या ठिकाणी सुविधा व्हावी आणि त्यांना व्यवस्थित महाप्रसाद मिळावा ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी दक्षता घेतलेली आहे. आणि सकाळी आंघोळीची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, सगळ्याच गोष्टींची या ठिकाणी पूर्तता करून त्या पायी दिंडी सोहळ्याचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करून आज वारकऱ्यांना या ठिकाणी आमटी आणि भाकरीचा या ठिकाणी महाप्रसाद मिळतोय. मोठ्या आनंदानं ते वारकरी भाविक या ठिकाणी महाप्रसाद सेवन करत आहे. तरी मी काकडवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी स्वागत करतो आणि शासनाला महाराजांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी परत विनंती करतो का ज्या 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 ठिकाणी रस्त्याची अपूर्तता आहे त्या त्या ठिकाणी शासनाने तो रस्ता पूर्ण करून त्याला राजमार्गाचं स्वरूप द्यावं अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो.
श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काल पारेगाव येथे 4:30 वाजता तिचं आगमन झालं. नागरिकांनी मोठ्या उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलं आणि रात्री मुक्काम होता त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त लावण्यात आला. आज रोजी काकडवाडीमध्ये आता 9 वाजता पालखी आली. सर्व नागरिकांनी त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आणि माझे मागील 3 वर्षापासून म्हणजे 23, 24, 25 असे 3 वर्ष मला सेवा करण्याचा मौका भेटला, त्याबद्दल मी माऊलीचा खूप खूप धन्यवाद आणि सर्व नागरिकांना माझ्यातर्फे सर्व वारकऱ्यांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे व माझ्या पोलीस स्टेशनतर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज आपण या पारेगाववरनं आपण काकडवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व गावकऱ्यांनी अतिशय सुंदर व्यवस्था केली आहे. त्यामध्ये आमचे सरपंच असतील, सर्व टीम असेल, ही वारकऱ्यांची दरवर्षी सेवा करत असतात. वारीमध्ये सर्व व्यवस्था होते, पण अन्नदानाची जी व्यवस्था आहे ना, अन्नदानाचं प्रत्येक अन्नदान प्रत्येक वारकऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करणं जरा जिकरीचं होतं. पण ही संपूर्ण नवयुवक तरुण मंडळी तसंच सरपंच किंवा सर्व व्यवस्थापक असतील त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. निवृत्तीनाथ महाराज समाज संस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो.
दिंडीच्या स्वागतासाठी पारेगाव बुद्रुक येथे ठिकठिकाणी आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. दरवर्षीप्रमाणे यंदाही संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज दिंडी आणि पालखीनं पारेगाव बुद्रुक येथे मुक्काम केला. आज तेथून सकाळी ही पालखी पुढे मार्गक्रमण करत काकडवाडी गावात पोहोचले. तर काकडवाडीकरांनी देखील या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. Dattatray Gholap, C news Marathi, Kakadwadi. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.